नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जुन्या कुर्तीचा उपयोग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, खूप उपयोगी आहे हा व्हिडिओ, तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. असे घालून आपल्याला कंटाळा आला असेल ड्रेसचा म्हणजे कुर्तीचा, तर आपण अशा प्रकारे उपयोग करू शकतो. तर बघा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा, मी उशीचं कवर बनवणार आहे. तर मी त्याचं माप घेऊन बनवणार आहे. तर अशी लांबी घेतली आहे, हे बघा अशी लांबी बघायची आहे आपल्याला अशी. हे बघा 25 इंच घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला प्लस 1 इंच मिसळून 26 इंच घ्यायचा आहे. आणि अशी रुंदी बघा अशी घेतली आहे मी, हे आहे 15 इंच, 15.5 इंच आहे. तर त्यामध्ये 1 इंच प्लस करून शिलाई मार्जिनसाठी आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. तर आता इथे आपण 2 पीस करून कट करून घेऊयात या कुर्तीचे. एकदा असं व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन्ही पार्ट आणि पूर्ण कट करून घ्यायचं आहे. उसून घेऊयात अगोदर, सुरुवातीला मी उसून घेते. बघा पूर्ण उसून घेतलेला आहे. आता आपण असे अंथरून घेऊयात आणि माप टाकून घेऊयात. फक्त आपल्याला शिलाई मार्जिनसाठी 1 इंच लागणार आहे एक्स्ट्रा, तर 1 इंच जास्त घ्यायचं आहे आपल्याला. असं मी बघा 16.5 घेतलेला आहे. टिक करून आता इथे टिक करून आपण कट करून घेऊयात हे. आणि लांबी मी 26 इंच घेतली आहे. तो आपण पाठीमागचा भाग कट केला. आता आपण पुढचा भाग जो आहे तो हे समोरून घेणार आहोत. हे त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं आहे आपल्याला 4 इंच. जो पाठीमागचा कट केलेला आहे भाग तो बघा मी असं ठेवलेला आहे आणि ह्याच्यापेक्षा आपल्याला 4 इंच जास्त घ्यायचा आहे. तर बघा इथे मी मोजून फक्त आपल्याला 4 इंच जास्त घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे.
तर बघा चौकोनी मी दोन्ही हे पीस कट करून घेतलेले आहेत. तर आता बघा आपण कसं शिवायचं हे बघूया. तर जो आपला मोठा जास्त आपण 4 इंच जो जास्तीचा कपडा घेतलेला आहे तो एका साईडने असे फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. जो रुंदीला आहे तो, जे आपण रुंदीला 16.5 घेतलेला आहे तिथे एका साईडला असं फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. आणि दुसरा जो छोटा पीस आहे, जो छोटा तुकडा आहे तो पण एका साईडने शिवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने शिवून झाल्यानंतर हे बघा असं उलट्या साईडने आपल्याला अर्धा इंचाने शिलाई करून घ्यायची आहे अगोदर खालून चौकोनी. तर अशा पद्धतीने आता ह्या साईडने पण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपल्याला असं फोल्ड करून मग त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. या साईडने पण असंच याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. आणि डबल टिप द्यायला विसरायची नाही, म्हणजे एकदम मजबूत होते, शिलाई उसवत नाही. तर आपलं उशीचं खोळ जे आहे तयार झालेलं आहे. आता आपण याला उलटं करून घेऊयात, म्हणजे सरळ. आणि बघा या पद्धतीने मी आता आपण उशीला कवर घालून बघूया, दाखवते तुम्हाला. खूप सोप्या पद्धतीने आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला जर कुर्ती घालून घालून कंटाळा आला असेल तर असा उपयोग करू शकतो. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने खूप छान आलेली आहे आणि थोडंसं लूज असेल तरी चालेल, पण खूप छान पद्धतीने बघा असे फिनिशिंगमध्ये खूप छान कवर बनवून झालेलं आहे. उशीचं खोळ तयार झालेलं आहे आपलं. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखीन एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.